नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आली चार हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटल, किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे सोळाशे, सर्वसाधारण दर आहे आठशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आली तीन हजार पाचशे वीस क्विंटल, किमान दर आहे तीनशे, कमाल दर आहे तेराशे, सर्वसाधारण दर आहे आठशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आली सहा हजार सातशे सत्तर क्विंटल, किमान दर आहे सहाशे, कमाल दर आहे पंधराशे एकतीस, सर्वसाधारण दर आहे अकराशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कळवण. आवक आली दहा हजार सातशे क्विंटल, किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे एकोणीसशे तीस, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये.